Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
जे लोक आपल्या समाजासाठी, देशासाठी जीवन समर्पित करणार आहेत, ते समाज आणि देशाच्या हितासाठी समर्पित जीवन जगायचं असं जे माणसं निर्णय घेणार आहेत, अशा लोकांना दरवर्षी हे पुरस्कार देणार. पहिला पुरस्कार दोन लाख, दुसरा पुरस्कार दो दीड लाख, तिसरा पुरस्कार एक लाख, चौथा पुरस्कार सगळ्या गावाला जेवण. हे सगळं करत राहणार. मी जो जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत करत राहणार. पण मी ज्यावेळेला गे जाणार आयुष्यातून, मी गेल्यानंतरही ट्रस्ट करणार आणि ट्रस्टच्या माध्यमातून हे पुरस्कार चालू ठेवणार. सेवा, जनतेची सेवा करत राहणार.
अण्णा, तुम्ही आजपर्यंत एवढे कामं केले, एवढे पुरस्कार तुम्हाला मिळाले, पुरस्काराच्या माध्यमातून आता तुम्ही जनतेची सेवा करायचं बोलतायत. मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं तर महाराष्ट्र सरकारमध्ये काही असे मंत्री आहेत, काही अशी मंत्र्यांची मुलं आहेत की जे गैरव्यवहार करतात, जमिनींचे भ्रष्टाचार करतात. कसं बघता अण्णा?
हे दुर्दैव आहे. मंत्र्यांची मुलं जर वागत असतील ते मंत्र्याचा दोष आहे. संस्कार हे महत्वाचे असतात. पहिले कुटुंबातले संस्कार, घरचे संस्कार, गावाचे संस्कार, समाजाचे संस्कार. आज राळेगणसिद्धीमध्ये एवढं मोठं गाव आहे, पण कधी गडबड नाही, गोंधळ नाही, वाईट कधी वागत नाही. सेवा हे त्यांच्यामध्ये रुजवलं पाहिजे. तर कुठेतरी अपुरा पडतो, त्याच्यामुळे कधी कधीतरी घडतं.
त्या मंत्र्यांना आणि त्या मंत्र्यांच्या मुलांना काय सल्ला देणार अण्णा? तुमचं एवढं म्हणजे वय झालंय तरी तुम्ही जनतेसाठी झटताय.
त्यांना सल्ला एकच आहे की मानवी जीवन जे मिळालं ते कशासाठी मिळालं? फक्त खायचं प्यायचं, जीवन चैनबाजी करून जीवन करून मरायचं एवढ्यासाठी जीवन नाही. मानवी जीवन काय विशिष्ट जीवन आहे. ईश्वराने तुम्हाला ज्ञान दिलंय, बुद्धी दिली, शक्ती दिली की मी कोण आहे, मी कुठून आलो आहे, माझं कर्तव्य काय, मला जायचंय कुठं, हा सर्व विचार करण्यासाठी तुम्ही जीवनात विचार केला पाहिजे. हा जर विचार केला तर तुमच्यातून वाईट वागणं होणार नाही.
असाच एक प्रकार अण्णा पुण्यामध्ये घडलाय. अजित पवारांच्या मुलाने अठराशे कोटी रुपयाची जमीन तीनशे कोटी रुपयामध्ये खरेदी केली आहे. त्याच्यावरून आता वाद विवाद सुरू झालाय. कसं बघता तुम्ही? एवढं वर्ष जनतेसाठी काम करतायत, वयाचे ऐंशी वर्ष होत आले.
ज्यांचं कर्तव्य त्यांच्यासोबत, आपण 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 आपल्या कर्तव्यानुसार चालत राहायचं. आता देशाची लोकसंख्या एवढी आहे, कुठं कुठं आपण लक्ष देणार, पण आपण प्रयत्न करायचा. चांगलं वागणारे लोक हे असतील तर चांगल्या मुला मुलांच्यावरती संस्कार करायचे आणि त्याच्यामध्ये सुधारणा कशा होतील हा
हे जमिनीचे जे गैरव्यवहार होत आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये, त्याच्यावरती आता कारवाईची मागणी होतीये.
कारवाई झाली पाहिजे. पण नुसत्या कारवाईने चालणार नाही. सरकारने धोरणं अवलंबायला पाहिजे, कठोर पावलं उचलले पाहिजे. अशा वागणाऱ्या लोकांना कडक शासन केलं पाहिजे. असे निर्णय घेतले तर परिणाम महत्वाचे.
ओके अण्णा, नऊ तारखेला फडणवीस येत आहेत, मुख्यमंत्री येणार आहे आपल्या कार्यक्रमाला. अण्णा, दुसरी गोष्ट, आता निवडणुका पण समोर आलेल्या आहे. यामध्ये बऱ्याच असे दुबार नावं, डुप्लिकेट नावं त्याच्यामध्ये आढळून आलेले आहेत. कसं बघता अण्णा, फेक नावं जे डुप्लिकेट म्हणतो आपण, एकाच माणसाचे चार चार नावं आलेले आहेत.
हे दुर्दैव आहे आमच्या लोक, आमचं दुर्दैव आहे. भारतासारख्या देशामध्ये इलेक्शनला तर चांगल्या माणसाने पुढे जावं, गाव, समाज, देश डोळ्यासमोर ठेवावं, अशा ठिकाणी हे घडतं, हे दुर्दैव आहे.
अण्णा, आपण दिल्लीमध्ये ज्यावेळेस निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेस आपण मागणी केली होती बॅलेट पेपरची. आता ईव्हीएम मध्ये पण घोटाळे वाढलेत असे आरोप होतोय. कसं बघता, बॅलेट पेपरवर घेतलं पाहिजे?
एक अण्णा जर पुढे पुढे होणार तेवढं होईल तेवढं करा.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन अ, सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.